प्रतिक्रिया काय द्यायची मला सांगा. प्रत्येक गोष्टीकडं जर राजकारण म्हणून बघितलं जात असेल तर ह्याच्या एवढं दुर्दैव असूच शकत नाही. आज ही जी ग बदलापूरमध्ये जी घडली, याच्या अगोदर पण भरपूर घटना घडल्या. काय झालं त्याचं? म्हणजे मला आश्चर्य वाटतं की लोकांना समजत कसं नाही की हेच जर आपल्या कुटुंबातल्या कोणाबरोबर घडलं असतं तर आपलं आपली म्हणजे प्र त्या व्यक्तीची रिॲक्शन काय असते. तरी देखील वकील पत्र अशा लोकांचं स्वीकारलं जातं. त्यातून त्यांचं ते कसे त्यांना निर्दोष करण्याचं हे सिद्ध केलं जातं. की मागंसुद्धा ज्या ज्या वेळेस मला माझी प्रतिक्रिया मी स्पष्ट केली की अलीकडं आता ह्या ह्याच्यामुळं आणि लोकांचा आता हळूहळू जो विश्वास आहे तो न्यायव्यवस्था असेल किंवा मग तुमचं जे पोलीस डिपार्टमेंट असेल यांच्यानं उडत चाललं आहे किंवा उडाला असं म्हणलं तरी हरकत नाही. जर न्याय जर मिळत नसेल तर लोकं तरी काय करणार मला माहीत नाही. मी तर आता खऱ्या अर्थाने हे तुमचं टेलिव्हिजन किंवा बातम्या बातम्या सोडून दिले. काय करायचं मला सांगा? कुठं जायचं लोकांनी, कुठं मागायचा न्याय, कोणाकडं मागायचा? ज्या लोकांना मग कुठल्याही पक्षातले असतील, जे कोण त्यांचे लोकप्रतिनिधी असतील त्या त्या विभागातले, तर त्यांनीच त्यांच्याकडे जाणार नाही किंवा न्यायदेवतेकडे जाणार नाही किंवा पोलीस प्रशासन किंवा जिल्हा प्रशासनाकडे जाणार नाही, तर कोणाकडे न्याय मागायचा?
आणि हे असं घडत जाणार. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, कारण की धाक जो म्हणतो ना तो आता राहिलेला नाही, शिल्लक राहिलेला नाही. प्रत्येकजण जोपर्यंत स्वतःच्या म्हणजे दुर सु म्हणजे कोणाच्यावर असे असं प्रकार होऊ नये अशी मी माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज देव आहे की त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. कोणावर कोणीही असू दे, असे घडतात ना. त्या काळात ज्या पद्धतीने महाराजांनी त्यांनी न्यायव्यवस्था केली त्या प्रकारची न्यायव्यवस्था झाली पाहिजे. किंबहुना एखादा संपूर्ण न्याय ह्याच्यात म्हणजे तुमच्या कायद्यात बदल करा, काय होणार आहे? एखाद्याने रेप केला किंवा असं केलं, काही करू नका, कशाचाही विचार करायचा नाही, सरळ लोकांसमोर त्याला जाहीर फाशी देऊन टाका किंवा लोकांच्या ताब्यात द्या. कारण की ह्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो ना, आज समाज हा सुरक्ष स्वतःला असुरक्षित समजतो. आता काय तो कसब बिसब कोण तो मला सांगा ना, एवढ्या लोकांना निष्पाप लोकांना मारलं त्यांनी, त्याच्यावरती करोडो रुपये खर्च झाले ते दिले. हे जर संपूर्ण जर दुसऱ्या देशात असतं तर ते त्या देशातल्या लोकांनी एक क्षणभर विचार न करता त्याला गोळ्या घालून मारून टाकलं असतं. हा फरक आहे ना. मी कंपेअर करत नाही, आपला देश काय म्हणजे शक्तिशाली नाही अशातला भाग नाही, पण आज ज्यांचे ज्यांचे संपूर्ण एखाद्याने अन्याय केला त्याची जर पोच जास्त असेल तर परस्पर मग सगळे संपूर्ण त्या त्या परिस्थितीत त्यांचं ऐकलं जातं आणि ज्यांच्यावरती अन्याय होतो त्यांचं काहीच ऐकलं जात नाही. म्हणजे कुठलीही बाब असू, किरकोळ बाब असू दे, म्हणजे एखादं तुमचं हे व्यवहार असेल किंवा तुमचं जमिनीचं काय असेल त्याच्यावर सगळ्या बाबतीत या प्रत्येकाने जर विचार केला नाही तर अवघड आहे. लोक आमदार खासदार लोकप्रतिनिधींना याचा विश्वास उडाला तर कोणी विचार करणार नाही. आणि ती वेळ मला वाटते जर जर आत्ता सुधारणा केली नाही तर ती वेळ यायला काय फारसा म्हणजे काळ वाट बघावी लागणार नाही.
महाराज, तुम्ही एकीकडे मागणी कर, म्हणजे तुमचा विचार असा सांगितला तुम्ही की जाहीर शिक्षा झाली पाहिजे फाशीची, पण आज जी घटना घडली आहे याच्यावर लोक विरोधक सा- वारंवार सांगतात त्यांची एस I T चौकशी लागावी.
मी सांगितलं विरोधक, हे बघा एक लक्षात घ्या, सत्ताधारी विरोधक मला काय घेणं देणं नाही, कळालं का? जर तू कोण ज्या संपूर्ण जे कोण असतील, सत्ताधारी असू दे विरोधक असेल, यांच्या कुटुंबाबरोबर झाली असेल.